हिंदुत्वाचा विचार एकनाथरावजी शिंदे साहेब जपतायत, एकीकडे जातीय दंगल आम्ही करतोय सांगताय आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र पाहतोय, तुमच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. आम्हाला वाटतं उद्धवजी ठाकरे साहेब तुमच्याच भाषेत सांगायचं, परंतु तुमची नेहमीचीच रडगाणी सुद्धा आजच्या भाषणात या ठिकाणी दिसली. मातोश्रीचे एकाचे दोन बंगले झाले, परंतु मुंबईतला मराठी माणूस आपल्याला मोठं घर घेता येत नाही. मला वाटतं उद्धव ठाकरेंचं भाषण हे वैफल्यातनं आणि अगतिकतेतनं आलेलं दिसत होतं आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आयुष्यात चिखल झालाय याचा उल्लेख करत कमलाबाई म्हणून हिणवण्याचं काम आपल्या कोट्या करण्याच्या कुत्सित स्वभावाप्रमाणे केलं. खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यात चिखल, मुंबईकरांच्या जीवनामध्ये चिखल आणि काबाड कष्ट करणाऱ्या शिवसैनिकांच्या जीवनामध्ये चिखल करण्याचं काम उद्धवजी ठाकरे आपल्या नेतृत्वातनं झालं याचं भान दुर्दैवानं आपल्याला नाही. मदत ही करावी लागते. आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या साठी लाईन टच दौरा करून चालत नाही. फुलना फुलाची पाकळी देणार, आपण त्या ठिकाणी देणार बोलता, परंतु एकनाथरावजी शिंदे साहेबांनी दिलं ट्रकच्या ट्रक अन्नधान्य, कपडे, जीवनावश्यक वस्तू गेल्या आणि आता सुद्धा भाषण करण्यापूर्वी ट्रक त्यांनी रवाना केले. ही बाळासाहेबांची सामाजिक बांधिलकी, हा बाळासाहेबांचा विचार तुम्ही मातीत मिळवलात. हिंदुत्वाच्या गोष्टी करता हिंदुत्वाचा विचार भाजप जपते, एकनाथरावजी शिंदे साहेब जपतायत आणि आता तुम्ही हिंदुत्वाच्या गप्पा त्या ठिकाणी मारताय. यावरून तुमच्या साऱ्या गोष्टी पुतना मावशीचं प्रेम असल्याचं स्पष्ट होतंय. एकीकडे जातीय दंगल आम्ही करतोय सांगताय आणि दुसऱ्या बाजूला नेपाळच्या आंदोलनाचं समर्थन आपण करताय. तुम्हाला अराजकता या ठिकाणी महाराष्ट्रात माजवायची आहे का, अशा प्रकारे आपला अंतस्थ हेतू सुद्धा या ठिकाणी स्पष्ट होतो. भाजपचा आणि सरकार चालवण्याचा सुतराम संबंध नाही म्हणता अडीच वर्षाची आपली कारकीर्द व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर महाराष्ट्रानं पाहिलेली आहे.
मराठी माणसांसाठी, हिंदुत्वासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी काय केलं हे पाहिलेलं आहे. आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून मागची पाच वर्षाची कारकीर्द आणि आताच त्यांचं प्रशासन महाराष्ट्र पाहतोय, तुमच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब गरिबाच्या कल्याणासाठी काम करतायत, आपल्या देशवासियांच्या सर्वांगीण विकासाचं काम करतायत, जागतिक स्तरावर आपली अर्थव्यवस्था बळकट करताय, प्रशासनावर पकड आहे, त्यांना तुम्ही सरकार चालवता येत नाही म्हणताय, त्यामुळं तुमच्या अकलेचे दिवाले निघाले ते स्पष्ट होते. कोट्या करण्याचं काय आपण सोडत नाहीयेत. मणिपूरचा मणी दिसला पण डोळ्यातलं पाणी दिसलं नाही. आम्हाला वाटतं उद्धवजी ठाकरे साहेब तुमच्याच भाषेत सांगायचं तर मणिपूरच्या मणीचं बोललात, त्याचबरोबर शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी बोललात, परंतु तुमची नेहमीचीच रडगाणी सुद्धा आजच्या भाषणात या ठिकाणी दिसली. कुठल्या तरी एका संस्थेचा नंबर मिळाल्याचा दाखला देता आणि फडणवीस साहेब दहावे आले, फडणवीस विसावे का आले नाहीत? ठाकरे साहेब, तुम्ही मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या विकासाच्या ठिकऱ्या केल्यात, शिवसेनेच्या आणि शिवसैनिकांच्या ठिकऱ्या केल्यात आणि त्याच्यामुळे आपण असंच कोट्या करत राहा. डान्स बारवाल्यांकडून हप्ते घेणाऱ्याने डान्स बारवर त्या ठिकाणी बोलू नये आणि मोहन भागवत यांच्या वैचारिक जी काय उंची आहे त्याच्या आसपास पण उद्धवजी आपला विचार त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. आपण बघाल की संघावर टीका करत असताना विषारी फळं येत आहेत. उद्धवजी ठाकरे साहेब मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली संघाची विचारधारा, त्यांचे अजेंडे कसे पूर्ण केले हे समजून घेण्याचा पण प्रयत्न आपण केला नाही. राम मंदिर त्या ठिकाणी निर्मितीचं काम त्या ठिकाणी असेल, काश्मीरचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याचं काम असेल, देशभक्तीनं प्रेरित झालेलं सरकार आपण त्या ठिकाणी पाहाल. ऑपरेशन सिंदूरसह देश भक्तीची अनेक उदाहरणं, गरिबाच्या कल्याणासाठी अंत्योदयाचा विचार सुद्धा या ठिकाणी देशप्रेमाचा विचार सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या कर्तृत्वशाली अशा त्यांच्या कारकिर्दीतनं जातो. त्याच्यामुळे विषारी फळं नाहीत, सुखद अशा प्रकारची फळं देशवासियांना चाखायला मिळतात. म्हणून आज पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त, पंचवीस कोटीपेक्षा जास्त लोक गरिबी रेषेच्या बाहेर त्या ठिकाणी आलेली आहेत. उल्लेख करत असताना, शिंदेंवर टीका करत असताना आम्ही चिखलात भिजतोय आणि त्यांनी बुडाखाली खुर्च्या घेतल्यात सांगताय. उद्धवजी ठाकरे साहेब, आपण त्या ठिकाणी बुडाखाली मुख्यमंत्र्यांची खुर्ची घेण्यासाठी आपण हिंदुत्वाची विचारधारेची, बाळासाहेबांच्या विचाराची ऐशी तैशी केलीत, हे महाराष्ट्राला आणि शिवसैनिकांना त्या ठिकाणी ज्ञात आहे. जीएसटीच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा कानोसा घेऊन जीएसटीचा स्लॅब कमी केला आणि तुम्ही त्या ठिकाणी बोलताय की त्या ठिकाणी जीएसटी काय नेहरूंनी लावली होती का? नेहरूंनी तर या ठिकाणी देशाची वाट लावली, देशादेशामध्ये जातीवादाचे विष पेरलं, विषमता पेरली आणि खऱ्या अर्थानं मोदी साहेबांच्या तिसऱ्या टर्मच्या कारकिर्दीत पन्नास साठ वर्ष नव्हता एवढा विकास त्या ठिकाणी झाला आणि त्या ठिकाणी त्याच मोदी साहेबांवर आपण त्या ठिकाणी राजकीय उद्देशाने टीका करताय, हे त्यांचा विचाराचा खालावलेला स्तर उद्धवजी या ठिकाणी दिसतो. बीडीडी चाळीचा उल्लेख केला, स्वप्न आपण खूप पाहता. मातोश्रीचे एकाचे दोन बंगले झाले, परंतु मुंबईतला मराठी माणूस आपल्याला मोठं घर घेता येत नाही म्हणून तो मुंबईतना परागंदा झाला. त्याला घर देण्याचं काम मोदी साहेब करतायत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी अनेक योजना, बीडीडी असेल, अभ्युदयनगरचा विकास असेल, पत्रावाला चाळ असेल, आज डेव्हलपमेंट त्या ठिकाणी ओरिएंटेड काम करतायत. आज सेल्फ डेव्हलपमेंट सारखा स्वयंपुनर्विकास विषय आणला, त्याचं प्राधिकरण केलं. आज मुंबईतला मराठी माणूस मोठं घर मिळणार म्हणून बिल्डरांच्या घशातना नफा काढून ती योजना मुख्यमंत्र्यांना आणावी लागली. हे काय बिल्डरचे पाठीराखे असते तर केलं असतं का? त्याच्यामुळे मराठी माणसांचा पुळका मराठी माणसांसाठी आपण सत्ता असताना काय केलं याचा हिशोब त्या ठिकाणी द्या. आपण हिंदीवर टीका करताय, आपण व्यापाऱ्यांवर टीका करताय. आपल्या महापालिकेत सत्ता होत्या, राज्यात सत्ता होत्या. मराठी माणूस, मी अनेक उदाहरणं देईन, कधी माझी चर्चाची तयारी आहे. तुम्ही इतर प्रांतीयांना चुचकारत होतात मलई खाण्यासाठी, परंतु मराठी माणूस व्यवसायात उद्योगात देशोधडीला लागला, त्याची चिंता केली नाही. त्याच्यामुळं मराठीचं पुतळा मावशीचं प्रेम, हिंदुत्वाचं पुतणा मावशीचं प्रेम देशवासियांना माहीत आहे. शेतकऱ्यांचं पुतणा मावशीचं प्रेम महाराष्ट्राला माहीत आहे. आणि तुमचा एक करवणुकीचा कोट्यांचा कार्यक्रम झाला, एवढंच आजच्या मेळाव्यापुरतं आपल्याला बोलता येईल.